घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज शनिवार, रात्रीचे 9 वाजलेत आणि आता आपण शनिवारी सकाळी झाडाची पूजा केली. आता बी अगरबत्ती दिवा लावून बघा असं काय करायचं, ह्या वनस्पतीचा वापर एक जणांना सांगितला की अशी जी एक वनस्पती होती त्यांच्याकडं, तर त्यांच्याकडं पांढऱ्या पुंकुशेरची होती, आपल्याकडे जरा पिवळा पुंकुशेर आहे, त्याची आपण हळद कुंकू टाकून बुडाला हळद कुंकू लावून अगरबत्ती लावून असे बघा दिवा लावून ते दिवा त्याला आपलं ववाळून तीनदा त्याची बुडाला जरी ठेवला, त्याजवळ ठेवला असा उजव्या बाजूला तरी चालतं आहे. आणि ह्याचं मित्रांनो एक असा चमत्कार बघायला भेटलेला ह्या वनस्पतीचा की ह्या वनस्पती तुम्हाला अशी घरामध्ये ठेवून अगर दारात कुठे बी ठेवून चालते आहे, नकारात्मक शक्ती घरातून ओढून घेते. आणि महत्त्वाचा ह्याचा उपयोग म्हणलं तर त्या वैद्याने काय सांगितलं की असं तुम्हाला झाड सांभाळून शेवटला झाड मनानं संपत आलं म्हणजे फुलं पानं देऊन आता झाड म्हातारं झाल्यानंतर वय संपल्यानंतर एखादं पुष्य नक्षत्र बघून तुम्हाला पुष्य नक्षत्राच्या दिवशी तुम्हाला ह्या झाडाची मुळी काढून घ्यायची मित्रांनो, फळं काढून घ्यायची, फळं बाजूला ठेवायची मोरल्यावरती लावण्यासाठी, ह्याची पानं एका कशात ठेवून द्यायची, ह्याचं पंचांग व्यवस्थित ठेवून द्यायचं, ते कशा तरी कामाला येतं आपल्याला औषधासाठी. आणि ह्याची मुळी काढून काय करायचं मित्रांनो, मुळी आपल्याला एका धान्याच्या कोठडीत त्याने ठेवली होती की एक 10 किलो धान्य होतं तांदूळ, 10 किलो तांदूळ त्याने 1.5 वर्षे खाल्ले, तांदूळ संपत नव्हते. मग काय त्याच्यात झालं काही सांगता येत नाही म्हणले. 1.5-2 वर्षे तांदूळ गेले आणि त्यांची मुलगी मुंबईला राहायला होती, मुंबईहून मुलगी आली आणि तिचं करायचं नव्हतं, MC आलेली होती, इटाळा आलेला होता आणि तिने त्या कोठडीला तिचे तिथं धान्य तिने ते कोटी ठेवलं होतं तिथं मुळे त्या कोटीला स्पर्श केला त्या मुलीनं आणि मुलीनं स्पर्श केल्यानंतर एक एक लगेच तांदूळ संपले, एक 8-15 दिवसात तांदूळ संपले गेले. कारण ते एवढं आपल्या लक्षात बसलं की तुम्हाला लेडीजचं पवित्र ह्या झाडासाठी पाळायचे, मुळे असेल झाड असेल तर त्याची शक्ती काय ते काम करत नाही. ही गोष्ट मित्रांनो आपल्या लक्षात बसली की तुम्हाला पवित्र्य पाळायचे. म्हणून तुम्हाला सांगितले की हे जी जर असं जर भेटलं तर त्यांनी मी बोललो की बाबा तुम्ही तांदूळ ठेवण्यापेक्षा ह्याची मुळी तुम्ही गल्लेत तिजोरीमध्ये जर ठेवली असते तर पैशामध्ये वाढ झाली असती, आपल्याला बघता आलं असतं. पण ती म्हणले ठीक आहे म्हणले. परत त्याने कसं असतं मित्रांनो, आपल्या जीवनातली काहीतरी गोष्टी येऊन जातात. परत 10 वर्ष झालं त्यांना हे झाड भेटलं नाही. 10 वर्ष झालं म्हणले मी बघतोय नदी जिथं पहिले झाड भेटलं होतं नदीच्या कडेला नदीकडे जातो आहे, पण पाडेमामा म्हणले परत ते झाड तसं भेटलंच नाही. म्हणजे लक्ष्मी येऊन देऊन जाते पण माणसाला कळत नाही. तर ही एक लक्ष्मणा बुटी आहे आणि एकदम बघा चांगल्या प्रकारे. आता आपण रात्रीचे 9 वाजले तर तरी पण फुलं बघा टवटवीत येतं. त्याची आपण आता रोज अगरबत्ती दिवा लावताय घरातच, रोज देवासंग ह्याची पूजा असते झाडाची, अगरबत्ती दिवा रोजची रोज सकाळ संध्याकाळ. कारण एक इथं देवाच्या बाजूला ठेवलेलं आहे. आपला देव्हारा बघा इथंच आहे आणि देव्हाऱ्याच्या बाजूलाच आपण हे झाड मोहरी ठेवलेलं आहे. आणि इथं दुसरे एक झाड आहे, शिवचं झाड लावलेलं आहे. आणि ही त्याच्याच बाजूला एक लक्ष्मणा बुटी, एक चमत्कारी झाड मला ते हरकत नाही मित्रांनो. हे जे औषधी उपयोगी भरपूर आहे आणि तांत्रिक उपयोगी असे भरपूर आहेत. झाड जर आणल्यानंतर एखादा माणूस आजारी असेल त्या जर त्याच्या रूममध्ये जर हे झाड ठेवलं तर रिपोर्टमध्ये काही जरी नसलं तरी ती माणूस महिना 2 महिन्यात क्लिअर होतं मित्रांनो. त्याचे आजार सर्व पळून जातं हे झाड. एवढे हे लक्ष्मणा भुईरिंगणे त्याला भरपूर म्हणावे तेवढे रिझल्ट आहे कशाही चांगल्या गोष्टीचा. तर ही वनस्पती प्रत्येकाने लावावी, हे रोप करावं. ह्याचे बिया भेटतात मित्रांनो, बिया कुठे भेटले तरी झाड कुठे भेटलं तर चलत चलत ह्याच्या बिया असल्या तर बिया घेऊन या, लावा, घरामध्ये लावा, कुंडीत लावा आणि एकदम सुख समाधानीनं आपल्याला हे बघा एक बारक्या कुंडीत लावलेलं आहे मी. आता त्याला पाणी घातलं आहे, थोडं पाणी घातलं त्याच्यामुळे खाली पाणी आलेलं आहे. एक छोटी कुंडी आहे आणि एकदम मस्त मनाला मोहणारं, मन मोहून घेणारं झाड आहे. कारण बघा एक त्या झाडाचा बी हिरवागार कलर आणि देवापाशी बी आपण एक हिरवा कपडा टाकलेला आहे आणि झाडं दोन बी बघा हिरवेगार आहेत, एकदम मस्त आहे. आणि आपल्या घराचा बी कलर बघा असाच आहे, सगळा मस्त आहे कलर बी असाच दिलेला आहे आपण. तर बघा मित्रांनो, हे आपण अशी घरात ठेवलेले आहे, कारण बाहेर बी 2-3 झाडं आहेत अजून, पण हे एक फुलं आले म्हणून याला घरात आणून ठेवलं आहे. आणि मित्रांनो, ह्या झाडाला जर जास्त फुलं आले तर ह्याचं एक पांढरं फुलं आणून तुम्ही पूजा करून लक्ष्मीचा मंत्र जप करून तुम्ही तिजोरीत ठेवू शकतात, पॉकेटात ठेवू शकतात, गल्ल्यात ठेवू शकतात. जिथं तुमची एखादा पैशाचा काय तुम्ही होत असतात वस्तू, तिथं एका पॉकेटमध्ये तुळशीची 11 पानं, थोडे तांदूळ, लक्ष्मीचा मंत्र बीज मंत्र जप करून तुम्हाला पॉकेटमध्ये ठेवायचे मित्रांनो. तर काय होईल, काय जे असेल ते निगेटिव्ह ऊर्जा जाऊन पैशाला आगमन व्हायला मदत होते मित्रांनो. एकदम मला तर ही मस्त झाडं आवडलं आहे. ह्याच्या आधी बी झाडं लावले होते मित्रांनो, पण असं झाड उगवणी त्याची झाली नव्हती. ह्या झाडाची उगवणी बी चांगली आली आणि झाड मस्त आलेलं आहे मित्रांनो. तेच पाहिजे ही झाड कुठे भेटलं तर आपण बी आणा घरी लावा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण मित्रांनो दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू. चला नमस्कार, राम राम.
9.